नमस्कार मित्रांनो, मी किशोर म्हसे आणि तुम्ही बघत आहात Kishor Mhase blog channel. तर मित्रांनो, मी आत्ता जी तानसा नदी आहे ती तानसा नदी पूर्ण भरलेली आहे. तर आदर्श गेलेला बघण्यासाठी, तर मी आता चाललो आहे. तर चला माझ्याबरोबर या तुम्ही, तुम्हाला तानसा नदी किती भरलेली आहे ती तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो आहे. कारण तानसा नदीच्या लगतच असणारे गावपाडे, घरांची वस्ती, जे कोणी राहत असतील त्यांनी सतर्क राहा. कारण पाणी द अर्ध्या तासापूर्वी मी आलो होतो तर कमी होतं पाणी. तर लगेच लगेच अर्ध्या तासाच्या म्हणजे आत्ता येऊन बघितलं तर पाणी वाढलेलं आहे. कारण कदाचित जे डॅमचे दरवाजे आहेत ते सोडले असतील म्हणून पाणी फास्टमध्ये वाढलेलं आहे. तर सतर्क राहा आणि सावधान, काळजी घ्या. चला पुढे दाखवतो मी, चला. तर बघा किती नदी भरलेली आहे आणि या साईडला सुद्धा बघा, तर पूर्णपणे भरलेले आहे. तुम्हाला बॅक करून दाखवतोय, भरपूर पाणी आलेलं आहे. जो रस्ता आहे ना तिथे पाणी आलेलं आहे. आणि जो जलजीवन योजना राबवलेली आहे नदीवरती तिथे पाणी दोन फूट आलेलं आहे. तर तुम्हाला दिसतच असेल, बॅक करून दाखवतो तुम्हाला. हा बघा, झूम करतोय, थोडी राहिलेली आहे बुडायची. पाणी पण किती आलेलं आहे बघा. आणि इथून तुम्हाला दाखवतोय बघा किती पाणी आलेलं आहे. एवढ्यात इथे येऊन गेलेलो, पूर्ण भरलेलं आहे बघा. ही तानसा नदी. आणि आत्ता हे काटे कुटे जे ब तोडलेले आहेत ते आता कडायला लागलेले आहेत. पूर्ण शेत भरलेलं आहे. पूर्ण चोंडे ह्या भात लावलेला आहे बघा, त्याच्यामुळे कुटुंब भरून नदी आलेली आहे. पाणी सगळीकडे झालेलं आहे. आता जवळजवळ ती हा तो रस्ता आहे जांभळीजवळ. जर इथे पाणी लागलं तर शंभर टक्के जलजीवन योजना जी रा विहीर आहे नदीवरती ती पूर्ण आता दोन फूट राहिलेली आहे बुडण्याची. तर हे विहीरसुद्धा बुडेल. तर पाणी भरपूर आलेलं आहे.
बघा. आणि पुढे सुद्धा जाऊया आपण. बघा किती नदी भरलेली आहे बघा. विहीर आले दोन फूट आलेले आहे बुडण्याची बघा. चला आता पुढे जाऊया पुढे. चला या पुढे, मग आणखी पुढे दाखवतोय. ही बघा कशी बापरे, खूप पाणी आलेलं आहे.